तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. औरवाडमध्ये गट तट पक्ष एकत्रित, गणपतराव दादांसाठी हम साथ साथ हैचे चित्र. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी औरवाड येथे दत्तचे चेअरमन उद्यानपंडित गणपतरावदादा पाटील यांच्या सभासद संपर्क दौऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. मराठा समाज सांस्कृतिक हॉलमध्ये झालेल्या बैठकीत अध्यक्षस्थानी सरपंच शफी पटेल होते. माजी सरपंच अशरफ पटेल, यड्रावकर गटातील नेते दादेपाशा पटेल, राजाराम रावण, अफसर पाशा पटेल, रशीद पटेल, फैजल पटेल, गोपाळ राऊत आदींनी यावेळी मनोगत व्यक्त करत औरवाडमधील गट तट पक्ष सगळे गणपतरावदादा पाटील यांच्यासाठी एकत्रित आले असून औरवाडचे सभासद 100% मतदान करतील आणि चांगल्या पद्धतीने चाललेल्या दत्तच्या कारभाराला पाठिंबा देतील असा विश्वास व्यक्त केला. याप्रसंगी भैयासू पाटील, विश्वनाथ माने, मुस्ताक पटेल, अरुण मंगसुळे, रमेश रावण यांच्यासह मोठ्या संख्येने सभासद उपस्थित होते. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.